श्री गणेशाय नमः. हरे कृष्ण मंडळी. मंडळी हो, sanatan सार या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत संत श्री dnyaneshwar माऊलींचा haripath. pundlik वरदा shree hari viththal Shri Dnyandev Tukaram Pandharinath भगवान की जय, dnyaneshwar महाराज की जय. जय जय ram krishna Hari, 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 जय जय ram krishna Hari. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, dwarka चा राणा पांडवां घरी. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. चहुवेदी जाण षटशास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक Hari आत्मा जीव शिव सम, वाया दुर्गमी न घाली मन. ज्ञानदेवा पाठ Hari हा वैकुंठ, भरला घन दाट Hari दिसे. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारासार विचार Hari पाठ. सगुण निर्गुण गुणांचे अगुण, Hari विणे मत व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाहीच्या आकार, जेथुनी चराचर त्यासी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मानी पुण्य होय. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. भावे विण भक्ती भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये. कैसे निदैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत क्षीणसी वाया. सायासे करीसी प्रपंच दिन निशी, हरिसी न भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे Hari जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विण देव न कळे निसंदेह, गुरुविण अनुभव कैसा कळे, तपेविण दैवत दिदल्या विण प्राप्त, गुजे विण हित कोण सांगे. ज्ञानदेव मार्ग दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्यविनटला, साधूचा अंकिला Hari भक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, Hari दिसे जनी आत्मतत्वी. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तांसी. नाही ज्यांसी भक्ती ते पतित अभक्त, हरिसी न भजत दैव हत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैचा दयाळ पावे Hari. ज्ञानदेवाप्रमाण आत्मा हा निधान, सर्वांघटी पूर्ण एक नांदे. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्वी नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी vaishnav लाधली, योगी साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला krishna दाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. विष्णुविणे जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसा होय. द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान, त्या कैचे kirtan घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविण धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध.
Hari mukhe mhana, Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. Hari उच्चारणी अनंत पाप राशी, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता Hari. Hari उच्चारण मंत्रपै अगाध, पळे भूत बाधा भय त्याचे. ज्ञानदेव म्हणे Hari माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. Hari mukhe mhana, Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. तीर्थव्रत नेम भावे विण सिद्धी, वायांची उपाधी करीसी जना. भावबळे आकळे येरवी नाकळे, करतळी आवळे तैसा Hari. पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझे हाती. Hari mukhe mhana, Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीची समे सुखे विण, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी अन्य निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. Hari mukhe mhana, Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यमित haripath ज्यासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्णी वाचा अनंतराशी तप, पापाचे कळप पळती पुढे. Hari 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निज स्थान. Hari mukhe mhana, Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. एक नाम Hari द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान shree hari, शमदमावरी Hari झाला. सर्वांघटी ram देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती haripath नेमा, मागील या जन्मा मुक्त झालो. Hari mukhe mhana, Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म haripathi आले, प्रपंची निमाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, तेथे दश दिशा आत्मा ram. Hari mukhe mhana, Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. haripath कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्ये तपिन्नला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्रात सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञानगूढगम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझे हाती. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविण सौजन्य नेणे कोणी. त्या नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळ ही घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णी आवडी सर्व काळ. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्मांचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम Hari पाठी. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया Hari पाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविण नेम नाही दुजा. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन, एक नारायण सारा जप. जप तप कर्म हरिविण धर्म, वाऊगाचे श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांताची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियेले. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण Hari एक. हरिनाम सार जिव्हा या नामाची, उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजां वैकुंठ मार्ग सोपा. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण Hari नारायण Hari, भुक्तिमुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिविण जन्म नरकची पै जाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. 7 5 3 दशकांचा मेळा, एकतत्वी कळा दावे Hari. तैसे नव्हे नाम सर्वत्र वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लागती. अजपाजपणे उलट प्राणाचा, येथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवा जिणे नामे विण व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियेला. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्व, सर्वांघटी ram भाव शुद्ध. न सोडी हा भावो टाकी रे संदेहो, रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जाती वित्त गोत्र कुळ शीळ मात, भजका त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी, वैकुंठ भुवनी घर केले. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवंती नाही, Hari उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण Hari उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदांसी, ते जीव जंतूंसी केवी कळे. ज्ञानदेव फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. एकतत्व नाम दृढ धरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणि पंथा जाशी झणी. ज्ञानदेव नाम जपमाळ अंतरी, धरोनी shree hari जपे सदा. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, रिकामा अर्ध घडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येरझार Hari वीण. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती हे काढी माया तोडी, इंद्रियांसवडी लपू नको. तीर्थीव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा Hari करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन Hari पाठ. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. abhang haripath असती 28, रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्यपाठ करी इंद्रायणी तिरी, होय अधिकारी सर्वथा तो. असावे एकाग्री स्वस्थ चित्त मन, उल्हासे करून स्मरण जीवी. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी, हरितया सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती, आळशी मंदमती केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ, तोषला तात्काळ ज्ञानदेव. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. कोणाचे हे घर, हा देह कोणाचा, आत्मा ram त्याचा तोची जाणे. मी तू हा विचार विवेक शोधावा, गोविंदा माधवा याच देही. देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, सहस्त्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती, या नावे रूपे तुम्ही जाणा. Hari mukhe mhana Hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. इति संत श्री dnyaneshwar महाराज haripath समाप्त. pundlik वरदा shree hari viththal, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, dnyaneshwar महाराज की जय. जय जय ram krishna Hari, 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 जय जय ram krishna Hari. मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.